आपण पाहत आहात न्यूज बातमी तुमची आवाज आमचा उदगाव येथील बनावट नोटांचे रॅकेट प्रकरणी जण अटक पोलिसांची धडाकेबाज कारवाई उदगाव तालुका शिरोळ येथे बनावट नोटांचे रॅकेट असल्याची माहिती जयसिंगपूर उपविभागीय पोलिसांना लागल्यानंतर गुरुवारी मध्यरात्री उदगाव येथील चिंचवाड रोडवर असणाऱ्या जनावरांच्या गोठ्यामध्ये पोलिसांनी अडुसष्ट हजार चारशे रुपयाच्या बनावट नोटा हस्तगत केल्या असून या रॅकेटमधील तिघांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे यामध्ये आरोपी क्रमांक एक साहिल रफिक मुल्लानी वर वर्षे राहणार उदगाव तालुका शिरोळ जिल्हा कोल्हापूर आरोपी क्रमांक दोन ओंकार बाबुराव तोवार राहणार इचलकरंजी तालुका हातकणंगले सध्या राहणार दानोळी तालुका शिरोळ जिल्हा कोल्हापूर आरोपी क्रमांक तीन रमेश संत्राम पाटील व वर एकोणतीस वर्षे राहणार जुना चंदुरोद बर्गेमळा इचलकरंजी तालुका हातकणंगले जिल्हा कोल्हापूर अशी अटक करण्यात आलेल्याची नावे असून पुढील तपास जयसिंगपूर पोलीस करीत आहेत आर के न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा